हे गायज, तर मी मागवलेलं आहे हे स्क्रंचीज निश हेअरवरून. तर हे कशासाठी मागवलेलं आहे हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहिले तर हे नॅचरल हेअर आहेत, डार्क ब्राऊन कलर मी घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत असा पाऊच येतो ज्याच्यामध्ये आपण व्यवस्थित ते नीट ठेवू शकतो. तर हे नॅचरल हेअर असल्यामुळे याची काळजीसुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. तर असं काहीसं याचं पॅकेजिंग होतं आणि केस आपले खूप ड्राय होतात धुतल्यानंतर वगैरे, त्यावेळेस हे असं मस्तपैकी वर केस बांधण्यासाठी आपल्याला हे यूज होतं. तर याच्यामध्ये 3 कलर आहेत, नॅचरल ब्लॅक, डार्क ब्लॅक आणि डार्क ब्राऊन. तर माझ्या केसांना, माझ्या स्टाईलला, माझ्या हेअर कलर आणि माझ्या फेस टोनला सुद्धा हा डार्क ब्राऊन कलर सूट होतो, म्हणून मी हा कलर मागवलेला आहे. तुम्हाला जो कलर सूट होतो तो तुम्ही मागवू शकता. तर याच्यामध्ये आपण खूप 15 सेकंदात, 10 सेकंदात नवनवीन hairstyle करू शकतो. तर ज्यांचे केस विरळ असतात, पातळ असतात, त्यांचं डोनट खूप छोटा येतो, त्यामुळे ते लुक येत नाही. तर बघा, अशा टाईपचं आपण आधी बांधून घेऊन मग त्याच्यावर डायरेक्ट तो बो लावू शकतो किंवा डायरेक्टलीसुद्धा कोणतेही क्लिपचा वापर न करता हे स्क्रंचीज आपण वापरू शकतो. तर हे बघा, मी अशा प्रकारे केस बांधलेले आहेत आणि किती मस्त लुक येतो. ट्रेडिशनल असो, पार्टीवेअर असो, कोणत्याही ठिकाणी जाताना झटपट hairstyle करू शकतो याच्यामुळे आपण. आणि असं हे वर बांधूनसुद्धा खूप जास्त छान दिसतं. ह्याचा एक खूप क्लासी लुक येतो, खूप मस्त फील येतो. फोटो तर मध्ये इतके सुंदर दिसतात हे केस. तर तुम्हाला आवडला असेल तर याची एक लिंक मी तुम्हाला कमेंटमध्ये देते. सो याची काळजी कशी घ्यायची कसं दाखवते मी पुढे तुम्हाला.
हे वापरून झाल्यावर तितकंच व्यवस्थित ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. सो मी तुम्हाला दाखवते, हे वापरून झाल्यानंतर याची अशी अवस्था होते. सो जर हे तुम्ही व्यवस्थित कोंब नाही केलं, मी तुम्हाला दाखवते, हे राऊंडमध्ये आहे. सो याला व्यवस्थित हलक्या हाताने आधी राऊंड राऊंडमध्येच हे करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने फिरवत फिरवत, थोडी साईड इकडे आहे, थोडी साईड तिकडे आहे. सो याला क्लीन ठेवणे, याचं कोम्बिंग करणे खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये गुंता होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. तर जर तुम्ही ह्याची व्यवस्थित काळजी घेऊ शकत असाल तरच 1900 रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणे योग्य आहे असं मला वाटतं. जर तुम्ही याची व्यवस्थित काळजी घेऊ शकत नसाल तर हे तुमच्यासाठी नाही आहे, कारण हे नॅचरल हेअर असल्यामुळे खूप जास्त गुंतागुंती होते याच्यामध्ये. हे दिसत असेल तुम्हाला, मी एकदाच घातलं आहे आणि आत्ताच नवीन आणलं आहे, तरी याच्यामध्ये किती गुंतागुंती होते. सो हे असं व्यवस्थित कोम्बिंग करणे आणि त्यानंतर त्याची ही अशी बॅग दिलेली आहे, या बॅगेमध्ये हे घालून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. सिंथेटिकची बॅग आहे ही. सो कोणतंही प्रोडक्ट जे की आपल्याला स्टाईलमध्ये यूज होतं ते फक्त लुकसाठी नाही तर त्याची व्यवस्थित काळजीसुद्धा घेणं गरजेचं आहे. सो हे सगळं करू शकत असाल तर तुम्ही निश हेअरचे स्क्रंचीज नक्की ट्राय करा. Bye bye.